नमस्कार. साठ ते ऐंशीच्या दशकातील एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीच्या निधनाने सिनेविश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, गतकाळातील लोकप्रिय अभिनेत्री anjana bhowmick यांचे निधन झाले आहे. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काही काळापासून आजारी असलेल्या अंजना यांचे सकाळी साडेदहा वाजता एका खाजगी रुग्णालयात निधन झाले आहे. श्वसनाच्या त्रासामुळे अंजना यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. गेल्या काही महिन्यांपासून वृद्धापकाळाच्या समस्यांमुळे त्या अंथरुणाला खिळून होत्या. वयाच्या वीसव्या वर्षी चित्रपटात पाऊल ठेवल्यानंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये अनुस्तुप छंदा या चित्रपटात अंजना यांना खूपच प्रसिद्धी मिळाली आणि तिचे मूळ नाव आरतीवरून अंजना असे पाडण्यात आले. त्यांच्या अशा निधनाच्या बातमीवर सिनेविश्वात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री अंजना यांना भावपूर्ण श्रद्धांजली.